भगवंताच्या सप्ताहामध्ये आपण भगवंताची उपकार स्तुती गातो. जरी भगवंत आपल्यामध्ये.
अहो काय साखरेवाणी दिसू राहिलंय मटेरियल. अहो सांडू राहिलंय ना.
नीट धर ना मग.
आणि खाल्लं तर काय होईल बरं?
खाल्लं तर
हा
कुठं काय व्हायचंय, फायदाच फायदा आहे.
काय फायदा आहे?
तो डोक्याला लय माझा ताण होतोय ना, ते ताण कमी होईन.
हा
आ, पुन्हा तुला सांगतो अजून एक फायदा आहे का जे तुझ्यावर कर्ज बाजारी झालेली तू, हा ते कर्जातून मुक्त होशील.
काय? हा हा कोण देईन कर्ज?
आणि तुला सांगतो अजून एक फायदा आहे, म्हातारपणाला जे लेकरं सांभाळीत नाही
हा
ते काय डोक्याला ताण नाही राहायचा, हाय की नाही?
मग काय करावं लागल?
काठीवर चालायचं, पुन्हा लय हाल होतेत, अन याला जाता येत नाही कुठं, मग ते हालातून डायरेक्ट मुक्तच, म्हणजे टेन्शनच नाही.
हा का एवढं भारी आहे.
हा अजून काय लय फायदे आहेत, लय फायदे आहेत त्याचे. अन पाहतोय असला विचार तर मग हाई आता हाईच आहे आपल्याकडे नाही का, आणली म्या गावातून.
हा तुमचं तेच ध्यानात फक्त खाय आणि मर तू एकदाची.
हम्म? पण योगे आपण पहिल्यापासून संघ आहे आणि म्हातारपणापर्यंत राहू देवाने ठेवलं तर.
हा हा
पण एक शब्द ध्यानात ठेवू, मी जर गेलो, आता वयाने मोठा आहे मी तर आधीच जाणार, पण काय भरोसा नाही तसा काय, आता वयापाशी काय नाही राहिलं, कोणी जाऊ शकतंय.
काय? कुठं?
पण एक शब्द ध्यानात ठेवू, जर आधी गेलो तर माझ्या संग तुला यावं लागल.
काय? हा
या बाय आ, ये- ये- येईन ना, येईन ना, मग मी काय नाही म्हणतो का, मी काय बदलून पडेन का?
आणि मी आधी गेले तर तुम्ही येता ना का? आता मी आल्यावर मला काय दिसन का?
कळत कळत, तू ते टेन्शन न घेऊ. तू काय मला जगू देशील का सुखानी? तू वर गेल्यावर तू काय वर जाशील का मला घेतल्या बिगर?
मग मी खालीच राहीन का?
असा शब्द देऊन ठेवल्यावर तू तिथं चिंचावर थांबशील. हा मला घेतल्याशिवाय तू वर नाही जायची, मला माहिती आहे. पण योगे काही असू, तू जाय नाही तर मी जातो, नाही तर तू जाय नाही तर तू जाय.
काय? हा
आधी आधी म्हणतो मी नाही तर तू, कोणीही जाऊ, पण एकामेकाची साथ मेलं तरी सोडायची नाही.
हा
नाही तर मी जायचो आणि तू इकडं मस्तपैकी धनावर आईश करीत बसशील, हिंडन फिरून इकडं तिकडे हिंडून फिरून पैसा उडवशील.
काय धन पहा तुमचं, इथं खायला आणि खारडायला धनावर आयुष करशील म्हणे.
हा वावर इकशील तू, तुला भरोसाच नाही मी गेल्यावर. हा आताच कामाचं आताच कामाचं जीवावर येत आहे वावरात, मी गेल्यावर तर तू वावर इकून आईश करून खाशील.
हा पोरग होईन ना मोठं. हाव ना.
हा तुला शब्द आहे आता. या बाय, तू जर मी गेल्यावर जर तू माझ्या माग नाही आली तर मी तुला जगू देणार नाही सु-, सुखानी.
गेली का गेली? अरे काय खरंय, आता दोन मिनिटं नाही झाले विषय होऊन. हा आत्ताच विषय झालाय का संगत राहू, संगत जगू, संगत मरू, एका जीवानी राहू. आणि आईने आवाज दिला दुधू बोकळी जेवायला, माझा विचार नाही केला. आणि काय माया पाठीमागे यायची? हा अरे काय खरं हे, कोण नाही कोणाचं भाऊ. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
ते संध्या म्हणत होता बाई शेजारचा, ते पाहुणे लॉटरीचं तिकीट खरेदी करायला गेलते म्हणे, पन्नास रुपयाचं काय, मग पाचशेतून पन्नास तिथंच गेले असते. गेलते काय कर तुम्हाला तुम्हाला वाटत काय आपल्याला लॉटरी लागन, आपण अचानक श्रीमंत होऊ, त्याच्यामुळं तर नाही जात तुम्ही.
लॉटरीचं तिकीट काय मला चक्कर बसलाय का?
मी कपाटात ते कपाटाच्या खाली दोन तीन तिकीट सापडले होते.
मग तुला आज तर सांगतो, माणसाचं तकदीर कव्हा पलटी आणीन याच सांगता येत नाही.
म्हणजे तुम्ही तिकिटात पैसे घालिता का काय म्हणे इकडून तिकडं, आणि लॉटरी लागणार आहे तुम्हाला, आवरा.
तिकीट.
अ, पालक भाजी हो, भजे भजे.
अरे राहू दे राहू दे.
हो, पालक भजे काय भारी होती नेचेवाले.
अरे कायला तोडली पालक भजे? पालक भजे खाऊ खाऊ झाली ना आता अशी. कवर पालक भजे तेलकट खाती.
तुम्हाला त्या पाहुण्याला माहित नुसतं तब्येतीचेच लय दुःख होतं तुम्हाला. जसं तुमच्या दोघांच्या जीवावर खाते मी, मग एकटी कष्ट करीत तवा खाते. हा, उलट तुम्ही दोघं जण भिकारेवानी दिना दहा रुपये त्या पाहुण्याला म्हणा दे ना सासूबाई वीस रुपये, दोघं पैसे मागायला तुटू तुटू पडतात माझ्या.
अरे पण
पण एवढ्या याच्यात मला काय म्हणायचं, पाहुणे पैसेच मागा ना, काय भानगड आहे?
अरे तुला माहित नाही का? अरे त्यांना पाणी दिसायला लागलंय जमिनीतलं, ते बोरचं पाणी पाहतेत.
हा,
मग अं, ते नगरला गेले होते, तिथं पाणी पाहिलं त्यांनी, तिथं पाणी लागलं. शिर्डीला गेले, तिथं पाणी पाहिलं, तिथं पाणी लागलं बोरला. आणि अं, इकडे नेवाशाला गेले, तिथं बी पाणी लागलं.
कामाचं जीवावर येतं म्हणून त्यांनी काहीतरी नाटकं चालू केलेले आहेत आता मला वाटतंय.
पण असं तू म्हणती, पण अं, प्रत्येक बोरला पाणी लागलं रे.
अरे बाई, मला तर काय खरंच पटत नाहीये. अरे जर त्याला कळत असतं तर मग पहिल्यापासून पा- पाणी पाहत असते. आता असं आदुपरीच कस काय बाई, कधीच म्हणले नाही का मला प- बोरचं पाणी पाहता येतंय सासूबाई का काय मला दिसत आहे. त्या जमिनीत कसं काय पाणी दिसन बाई? आणि त्यांना तरी काय दिसायला लागलं, आपल्याला दिसना तर काही सांगत आहेत नाटक.
मोटर चालू कर ना, तुला पाणी लगेच दिसत.
तुमचं तर काही नाही का, तुमचं याच आहे ते पाहुणा काही चाटा देते.
अरे मग असं आहे, ज्याला दिसत त्याला दिसत ते, असं कोणाला काही दिसत असतं का रे?
कसं काय बाई आता या असं प- काही सांगत ते पाहुणा काही सांगते, तुम्ही काही घेऊ पा. एका दिवशी घरी भांडण आले ना मग तुम्हाला कळेल.
आता मला काय
पाहुणा कुठे जायले बाई?
शेजारची जायले बाई पाणी पाहायला.
शेजारी तिथे जायले?
हा पाणी पाहायला जायलेत.
अगं बाई, आता बरोबर कळल. आता ज- आता पाहुणा म्हणते शिर्डीला गेलो, नगरला गेलो, पाथर्डीला गेलो.
हा.
आता आपण काय त्यांच्या मागे हिंडलो का? हा आता हे शेजारी आपल्या शेजारी आपल्याला येऊन असं उभं राहून जरी पाहिलं तरी दिसन बोरला पाणी लागलं का नाही लागलं. आता पाहुण्याला कळत का नाही कळन हे आपल्याला कळून ऐके नाही, बरोबर आहे का नाही?
पण आई पैसे लय आणि त्यात ग रोजच.
पैसे काय कुठं चोऱ्या माऱ्या करतात का काय करीत येत?
सांग तिला.
नाही ना, पाणी पाहायला जाते ते असं नारळ धरतात बाई ते हातावर.
ए अगं पण जाऊ दे, आता खरी पाहुण्याची परीक्षा आहे. या पाहुण्याला शेजारच्या पाहुण्याला जर पाणी लागलं तर पाहुण्याला खरंच कळत म्हणायचं.
हा हा.
तुम्हाला हे पाणी पाणं म्हणजे काय सोपं वाटलं का? असं कोणाला पण कळतं का ते? हा, अहो चांगले चांगले लांबून लांबून लोक येतात माझ्याकडे. हा, ते देवाने दिलं आपल्याला ते वरदान. आणि लोकांना वरून पण येतात आभाळातून. आणि नक्की कळतं का म्हणजे माझ्यावर संशय? आ, काय बोलतो पाहुणे?
नाही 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 नाही, काय नाही काय नाही, संशय नाही.
हे असं म्हणलं त्याच्यामुळे मला येऊ वाटत नाही मग तुमच्याकडे.
नाही नाही, अहो फक्त काय झालं, ती गाई एक इकली ना अजून एक इकायची, म्हणजे मोटरीला त्या बोरला एवढा फरक.
हा हा, मग मला काळजी आहे ना, आपले मित्र गरीब आहेत.
हा, त्यांना काय ते. हा हा, बरोबर आहे.
हा, मला काळजी आहे.
हा.
डोक्या डोक्याने घ्यावं लागन जरा. एवढ्या लवकर जर मी म्हणलो ना हा हा इथं पाणी आहे, तिथं पाणी आहे, तर याला खोटं वाटन. त्याच्यापेक्षा थोडं थांबू. नाही नाही.
इथं काय पाणी नाही. हा? हम्म.
पा पा काय नाटकं चाललेत पाहुण्याचे, मस्त असे नारळ असे हलवी जात. आपल्याला कळा ना का मी सुद्धा अशी अशी नारळ करीत चालत. काय लय नाटक कर. काय होतंय तुम्हाला?
काही नाही.
पाहते पाहुणा तुम्हाला काय झालं ते? हा, काय आनंद होऊ राहिला त्यांना पाहुण्याला पाणी कळवू राहिलं तर.
अरे अरे
पाहुणा बी पहा काय काय नाचू राहिला.
अरे
हा, माझी गोणी. अरे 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 बसली रे. अरे ए, अरे इकडे ना.
अगं येऊ का डायरेक्ट नाचत नाचत डायरेक्ट मकात घुसली आहे.
हं? अगं नाचत नाचत नाही, त्यांच्या चड्डीत काहीतरी घुसलं, ते चड्डी झटकीत नाही पळाले का?
अरे देवा, मी म्हणते मला वाटलं पाहुण्याला पाणी पाहिले तर म्हणे नाचू राहिले जणू.
म्हणे का खुश झाले.
अरे बाई डायरेक्टच मकात गेले.
नाही नाही.
या बाईला उचलू राहिलंय.
अहो माऊली, इथं अख्खं पाणी आहे आणि तुम्ही पाण्यावर अं, पाणी पाहू राहिले का?
अहो माऊली भाऊ, तिला खाली पाणीच आहे. तिला पाणी उचलत नाही तर राहीन का ते नारळ
अहो
हा,
तिथं?
तुमचे डोळे वेगळे, माझे वेगळे. तुम्हाला वरचं पाणी दिसतंय, मला खालचं दिसतंय. <laughs> दोनशे तीनशे फूट खालचं पाणी मला दिसतंय.
अहो काय माऊली अबा,
<laughs> बरं जाऊ द्या, इथं नाही तर तिकडे घेऊ.
अहो, दोन. अहो, पाहुण्यावर पाणी पाहू राहिले, बरी गंमत आहे का आता?
चला. नाही नाही येड्यातच काढू राहिलेत मला, जस काय कळा ना काही. हा मी जस काय पैसे लुगाडायसाठी हिंडू राहिलो इकडे तिकडे. हा एवढे पैसे देणारे देते ना हजार पाचशे, जाऊ दे तेवढे व्हायना. मला बाजार हाटाचं काम झालंय, भारी काम झालंय आता, झंझट मारी नाही आता, असंच हिंडतो आता. कामाचं जीवर नाही येत म्हणा, पण मग आता तब्येत साथ देत नाही,
माऊली भाऊ
हो माऊली.
ऊन लय पडत आहे.
दिसतंय का नाही? दिसतंय का नाही?
हा हा दिसतंय ना, दिसतंय ना. हे बाय हे सगळ्या सगळ्यांनी चाललोय मी, मी काय बोगस हिंडू राहिलो काय गल्ली बोळानी? अहो मी सगळ्यांनी चालतोय, तुम्ही चाललेत मोगम माझ्या संग संग, पण
नाही नाही.
हा हा
मी मोगम नाही, मी सळा सळाने चाललोय. आता असं इतका भारी प्रेशरचा आहे का बाप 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 बाप, कधी आयुष्यात पाणी कमी पडणार नाही.
हा नाही.
हा हा पण फक्त तुम्ही का आता गप्प बसा, मी सळा सळाने चाललेलो आहे.
हा
हा
बर बर.
ए गप बसाव, तुम्ही लय बडबड
हा
हा मी काय मोगम हिंडतोय का तुम्हाला वाटलं?
करता.
आओ उन्हाळ
नाही नाही नाही, पण या बा असं पिढून पिढ्या टिकलं पाहिजे.
पिढून पिढ्या, सात पिढ्या.
हा आता पटला आता.
हा
हा
त्याचा काही वाद आहे का पाहुणे हो? ते काय आजकालचं पाणी पाहू राहिलो का?
हा
औ म्हणजे कायमचं पाणी पाहून देतो तुम्हाला.
आजकालच. हा हा काट काटे पहा
हा काय नाही होत. उन्हाळ्याचं काम करायचं जेवर येतंय भारीचे आहे, मस्त काम झालंय आता. हे लोक फसू राहिलेत मला.
आहे का? आहे
अगं बाय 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 बाबा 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 पाहुणे हो,
काय काय झालं माऊली भाऊ?
हो.
टाका दगड इथं,
अहो दगड आणा, दगड आणा.
टाका दगड.
आणा, आणा.
कुठं
एवढ्या अख्ख्या वावरात बोंबलत हिंडलो आपले पाहत हिंडलो आणि इथंच का म्हणून थांबलो मी.
इथं. हा
अहो नेमकं इथंच का, पण त्यांना विचारा दिला.
ये
इकडून येतोय एक, इकडून येतोय एक, तिकडून येतोय, आणि इथं तुम्ही बिनधास्त मारा, पाणीच पाणी.
हा हा
कधी आयुष्यात जिंदगीत पाणी कमी पडणार नाही. हा तुम्ही बिनधास्त मारा.
मारितोच आता. एक गाय विकलेली, अजून एक विकावं लागेल, म्हणजे मग मोटरीच केबली सगळं बरोबर होईल.
या बा. हा हा आणि लोक आहे का पाच पाच हजार रुपये देतात.
हा
आता विषय असा आहे माहितीये का, मन मोकळ्या मनाने जर पानाड्याला पैसे दिले पाणी कमी नाही पडत, त्याचं नाव पानाडी.
हा हा हा
आणि ते बिचारा म्हणजे त्याच्याकडे ते विद्या देवाण दिले राहते.
आणि तुम्ही काही लोकांचे आहे का?
हा हा
आपण लहानपणापासून सगळं त्या काय त्याचा
हा
हा माऊली भाऊ तुम्ही
वाद आहे
हा
आमचेच आहे.
तुम्हाला एवढं काही लगेच.
आपल्या माणसाला माणसानी जर
हा आहे का नाही?
हा,
नाही बी दिले तरी.
कमी जरी दिले कमी जरी दिले तरी पण काय वाटत नाही, पाणी लागणारच आहे.
हा
असं.
पण जर जास्त दिले तर म्हणजे देतेत लोक, लय देतेत आणि लय पाणी लागत.
हा, ते
मी आतापर्यंत माझा अनुभव सांगतो, मला ज्या ज्या लोकांनी आता पैसे दिलेत का, हो मग लोक म्हणून पैसे दिल्यावर लयच पाणी लागत हो,
हा हा.
आहे ना.
लयच पाणी लागत आहे. अरे बाबा बाबा, काही काही ठिकाणी तर मोठीच माहिना पाणी त्या पाईपात.
हा
हा पाईपात धडाधड फुटायला लागली इतकं पाणी.
हा
हा
जाऊ दे, देऊ माऊली भाऊ, आम्ही तुम्हाला बी पाचशे देऊ,
मग देऊ तुम्हाला, तुम्हाला शे पाचशे देऊन टाकू मग.
हा
पाचशेची नोट देऊच तुम्हाला माऊली भाऊ, पण पाणी पाणी ना
हा ते कसं आहे, काही काही का मला पाणी पाहिजे आधीच देऊन टाकी देत. <laughs> आता तर आपण हिंडलो फिरलो, पाणी भरपूर लागलंय.
हा
आधी.
हा हा आधी मन मोकळ्याने दिलं का, बोर लावला का पाणीच पाणी.
नाही तर लागल्यावर देऊ, मग ते लागतच नाही. <laughs> असं घडलंय बरं का माझ्या संग. हा
द्या हो, तुम्ही एक काम करा बीबी, ही पाचशेची नोट देऊन टाका माऊली भाऊला.
आता आपलं कसं आहे, मला तर तुम्हाला आता घेऊ वाटत
हा.
पाचशेची घ्यायला धरा माऊली भाऊ, हे पाचशेची नोट आहे बर का.
नाही बरं का. लोक आहे का जेवढे जादा देतात का तेवढं लय पाणी लागत आहे. पण जाऊ दे आता त्याचं तो आपलं काय आहे की नाही, आपलं शेजार धर्म.
पण पाणी लागलं पाहिजे बर का माऊली भाऊ.
तुम्ही पाण्याचं टेन्शनच घेऊ नका.
हा नाही तर
पडा पाया पडा, पाया पडा ना.
हा
द्या, थांब देवाच्या
देवा शिव मल्हारी मार्तंड खंडोबा महाराज की जय, जय म्हाळसा माता की जय, भावना माता की
हा खंडेराय राम
पडलो पडलो पाया, तुम्ही पडा ना माऊली भाऊ.
अग्नि माता की जय,
पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल खंडेराया.
आणि चला
मल्हारी मार्तंड.
हा मी मी म्हणलं इथं पाया पडा.
कुठं
इ- दगडाच्या इथं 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 पाण्याच्या पाण्याच्या पाया पडा म्हणते, पाण्याच्या पाय पडा पाय.
आ, आ, आ पाण्याच्या हा बरं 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 हा चालेल, आशीर्वाद लागन पाणी लागन,
हा हा
लागन
हा लागन.
गेलेलो
आणि मी इथं उभा आहे, मी काय असा बाता मारून निघून जाणार नाही.
हा शाबास.
मी इथं वरच्या कडेवर बसले, बिनधास्त तुम्ही बोरची गाडी बोलवा आणि मी इथंच उभा आहे. आणि माझ्या डोळ्या देखत पाणी कसं उडत वर.
कुठे गेलं पोरग?
अहो पोर पाणी पाहायला गेलं, त्या माणसाने बोललं तर बोर घ्यायचं ना, पाणी पाहायला गेलंय, त्याला पाणी कळून राहिलं आता सगळ्याचे पोट भरतोय तो. तिला येडत काढ ते येईन बाई ना पोरला, सासूबाईने येडत काढ पोरला, काम नाही करत काम नाही करत, पहा आता कसा नोटा घेऊन येतोय. त्या तीन ठिकाणी बोरचं पाणीच पाहायला गेला आज तीन ठिकाणचं, मग किती पैसे आणणार आज पिशी भरून आणि खा म्हणा कितकं बी, फक्त उठायचा विचार करा म्हणा नुसता. आता
काय झालं?
काय तर नाही आमचं चालू होतं इकडं.
अगं आई गं. हा गेले पाणी पाहायला, कळायला तर बरं आहे, पाणी नाही ते एखादी रट्टे खायची बारी येते का काय काय माहिती.
असं कारण ते नका बोललं, चांगलं बोल जा पोटाचं पा, म्हणजे तिकडून आलं तर खातो ना सुखानी.
अहो, सुकानी खातो म्हणून लोकांचे मुटके मोडून सुकानी खायचं का?
मुंडके नाही मोडायचे, असं पाणी असं नाव घेतलं का आज झटकन उभा राहत हातावर, जिथं जिथं सवय असेल तिथंच तिथं बोरला असं जा पाणी निघाल का ता मारले तुम्ही बाजूला आलो तर ऐका माहिती मारते कसं उलट लोक टपटप पाया पडत दुष्काळ पाडाय, पाणी लागलं का लगेच पाया पडत येत पोराच्या.
करू राहिले ते बरं झालं. अहो पाणी पाणी कळालं ते चांगलं झालं.
मग
एखाद दिवशी एखाद्याला पाणी नाही लागलं ना अशी आणते ना.
आपणही दुवा करा म्हणा, देवा लागू दे पाणी, म्हणजे आपल्या लेकराला दोन पाच रुपये मिळतील.
हा पहा ना काय दुवा करू राहिले सासूबाई पहा.
खरं असलं तर चांगलंच होईल, मी कुठं काय म्हणून राहिले, चांगलं होईल ना, येते ना पैसे तेवढेच, बरं होईल. मी कुठं काय
पैसे पैसे नाही यायचे आपले खायला येऊन आणून टाकीन, पैसे नाही, पैसे पडत आहे सगळं.
का हो, लागलं का पाणी? कितीची मोटर चालन?
कितीची मोटर चालन, धुणं भांड्याचं काम होईन, एवढं पाणी लागले.
जुनं भांड्यापुरता.
हा पेच.
अरे वा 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 वा, पाणी लागलं वाटतं, पाहुणे लय खुश होऊन पळत येऊ राहिले. मी सक्सेस झालो माऊली, सक्सेस हो गया.
अरे वा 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 वा, बोला हा?
अहो, वा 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 वा, काय लावलं तुम्ही नाटकाला?
काय झालं?
हा? कधीपासून पाणी पाहायला लागले? अहो, आम्हाला तोंड जोडायचं तोंड जोडायचं पैसे राहणार का काय आम्ही?
आता काय काय झालं? हा? काय झालं?
हा?
अहो नशिबाची गोष्टी असतात, नशिबाची गोष्टी असतात.
आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.